सततच्या पावसानं द्राक्ष शेती उद्ध्वस्त झाल्यानं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना आपली जीवनयात्रा संपवली. द्राक्ष बागेतच विषारी औषध घेऊन ही जीवनयात्रा त्याने संपवली आहे. द्राक्षाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात उगाव येथे द्राक्ष उत्पादक शेतकरी कैलास यादवराव पानगव्हाणे यांनी सकाळच्या सुमारास द्राक्ष बागेत विषारी औषध घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. सततच्या पावसानं द्राक्ष हंगाम वाया गेला या विवंचनेत हे द्राक्ष उत्पादक शेतकरी होते. दरम्यान या शेतकऱ्यावर बँकेत असलेले कर्ज हातउसणे यामुळे गेल्या 7 ते 8 दिवसांपासून ते नैराश्यात होते, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली. सप्टेंबर महिन्यात शासनानं द्राक्ष बागांचे पंचनामे करून तुटपुंजी मदत देखील केली होती. मात्र सरकारने आता पूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी पानगव्हाणे यांच्या कुटुंबियाकडून होत आहे. या संदर्भात पानगव्हाणे कुटुंबियांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आपण पाहूया.
ते टेन्शनमध्येच होते. आज सकाळी उठले आणि चक्कर मारायला गेले बागेमध्ये. तिकडे त्यांना टेन्शन आलं, तिकडेच औषध पेले. तिकडे घरी आले तर तोंडाला फेस आलेला होता त्यांच्या. मग आम्ही लगेच दवाखान्यात हलवलं त्यांना. पावसामुळे बाग आले नाही, त्याच्यामुळे त्यांना टेन्शन होतं सारखं.
काय घटना घडली? काय घटना घडली?
मग त्यांनी तिकडं चक्करला गेले सकाळी, तिकडेच बागेमध्ये औषध घेतलं. घरी आले तर तोंडाला फेस आला होता त्यांच्या. मग आम्ही लगेच दवाखान्यात हलवलं त्यांना.
काय मागणी तुमच्या सरकार?
आता आमचे कर्ज माफ व्हावे.